धारणी सार्वजनिक बांधकाम विभागातील उपविभागीय अभियंत्यांच्या अधिकृत निवासस्थानाबाबत सध्या नागरिकांमध्ये तीव्र चर्चा सुरू आहे. हे निवासस्थान उपविभागीय अभियंत्यांच्या राहण्यासाठी आहे की धान्य साठवणुकीचं गोदाम, असा प्रश्न उपस्थित झाला असून सरकारी मालमत्तेच्या संभाव्य गैरवापराचा संशय व्यक्त केला जात आहे. कार्यकारी अभियंता अचलपूर विभाग अंतर्गत येणाऱ्या धारणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय धारणी येथील उपविभागीय अभियंता यांचे निवासस्थान सध्या चर्चेचा विषय बनला असून निवासस्थानाच्या आवारात मोठ्या प्रमाणावर धान्याचं पोते साठवणूक करून ठेवलेले दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी या निवासस्थानाच्या आवारात मका पीक वाळवायला सुद्धा ठेवले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून नेमकी उपविभागीय अभियंत्यांनी मका शेती केली की निवासस्थान धान्याचं गोदामाकरता भाड्यानं दिले, असा निवासस्थानाची या गरज सार्वजनिक बांधकामच्या उपविभागीय अभियंत्याला नाही का, असा प्रश्न सर्वत्र चर्चिला जातो आहे. या प्रकारामुळे परिसरातील स्वच्छता व सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून शासकीय निवासस्थानाचा वापर वैयक्तिक अथवा व्यावसायिक कारणांसाठी होत असल्याचा आरोप होत आहे. हे घर अधिकारी निवासस्थानासाठी बांधण्यात आलंय, खाजगी गोदामासाठी नव्हे, अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणावे, तसेच दोषी आढळल्यास संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांकडून होत आहे. आता या प्रकरणाकडे अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.